व्हिडिओमध्ये जी चटणी बघत आहात ती चटणी खोबऱ्याची, शेंगदाण्याची, जवसाची किंवा कारळ्याची चटणी नसून ती आहे उडदाच्या पापडाची चटणी. हो हो, उडदाच्या पापडाची चटणी. तर इथे दोन उडीदचे पापड घेतले आहेत बघा. फक्त एवढ्या दोन उडदाच्या पापडापासून मस्त अशी चटणी तयार होते. तर इथं फक्त चारच साहित्य घेतले, शेंगदाणे, आपल्या कोथिंबीरचे देठ आणि लसूण. तर इथं पहिल्यांदा पॅन म पॅन ठेवला आहे गॅसवर आणि थोडंसं शेंगदाणं दोन मिनटं असंच पिन तेल घालता परतून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये घालायचं थोडंसं दोन चमचे तेल. तेलामध्ये भाजले की शेंगदाणे चटणीतले चटणी एकदम छान टेस्टी होते आणि शेंगदाणे एकदम कुरकुरीत होतात आणि जास्त दिवस टिकतं चटणी. त्यामुळे तेल घातलं आहे यामध्ये आणि लसूण घालून थोडंसं तेल त्या लसणावर घातलं आहे. लसूणसुद्धा चांगला करपूस भाजून घ्यायचा या शेंगदाण्याबरोबर. जेवणामध्ये चटणी असली की खूप छान जेवण लागतं किंवा जेवण जरा जास्त जातं किंवा भात आणि आमटी असू दे, वरण भात असू दे, त्याबरोबर चटणीही हवीच. चटणी, लोणचं, पापड. तर आपण आज केली आहे खास अशी उडदाच्या पापडाची चटणी. तर ह्यामध्ये घातली आहे कोथिंबीर, घातली नाही, कोथिंबीरचा जो मागचा देठ असतो तो ह्या तेलामध्ये घालून तो सुद्धा परतून घ्यायचा आणि ते परतून बाजूला ठेवायचं थंड होण्यासाठी. गॅसवर उडदाचा पापड भाजून घ्यायचा, आलटी पलटी करून सर्व बाजून हे भाजून घ्यायचं. तर अगदी कमी वेळामध्ये मस्त टेस्टी अशी ही आपण उडदाच्या पापडाची चटणी करत आहोत. नवीन व्हिडिओ, नवीन रेसिपी आपल्या sonali kitchenवर. तर सर्व साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पापड कुडूम कुडूम असा हाताच्या साहाय्यानं फोडून घालायचा त्या मिक्सरच्या पॅन जारमध्ये. तर आता ह्यामध्ये घालूया थंड झालेला शेंगदाणं, लसूण आणि कोथिंबीरच्या काड्या. तर मस्त अशी टेस्टी चटणी तयार झाली. तर तुम्ही पण नक्कीच ह्या पद्धतीने ट्राय करून बघा आणि आपल्या sonali kitchenला फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं चॅनल इंस्टाग्रामवर सुद्धा आहे. तर हे सर्व मसाला ह्यामध्ये घालून घेतला आहे. तर बाकीचं बघा ह्यामध्ये घातले हळद एक चमचा, अर्धा चमचा मीठ आणि घरगुती लाल तिखट. तर एवढ्या साहित्य घालून मिक्सरचं भांडचं टोपण लावून आता हे मिक्सरमध्ये चांगलं चटणी बारीक करून घ्यायची आपण. तर बघा, तर ही मस्त अशी चटणी तयार झाली आहे, झणझणीत अशी गरमागरम भात, त्यावर वरण आणि बाजूला ही चटणी, बासच. आणि काय पाहिजे आपल्याला जेवणामध्ये. तर ही आपली उडदाची चटणी, उडदाच्या पापडाची चटणी तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा घरामध्ये नक्की ट्राय करा आणि केल्यानंतर आपल्या sonali kitchenच्या कमेंटमध्ये बॉक्समध्ये सांगा कशी झालती. तर ही आता स्टोअर करून ठेवूया एका डब्यामध्ये. ही चटणी एक महिनाभरसुद्धा टिकते चांगली. तर थोडी दोन पापडामध्ये ढीगभर अशी चटणी तयार झाली आहे, डबा भरली आहे चटणीचा. तर चवीला सुद्धा मस्त लागते. तर हे जर टोपण लावून आता आपण हे पॅक बंद ठेवायचं आहे आणि असंच आपलं sonali kitchen पाहत राहा. धन्यवाद.